श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या पहा ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे पहा, म्हणजेच 25 जूनला ती मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता लागणार आहे आणि बुधवारी म्हणजे पहा सायंकाळच्या वेळेला 4 वाजता संपणार आहे. मग आपण जे म्हणतो उगवत्या सूर्याची म्हणजे उगवत्या सूर्याने जे तिथी पाहिलेली आहे ती आहे बुधवारची तिथी, त्यामुळं आपण बुधवारची अमावस्या ही मानणार आहोत. तर मग आपल्याला काय करायचं आहे पहा, तसं जर तुम्हाला हा उपाय तुम्ही मंगळवारी संध्याकाळी 7च्या नंतर पण करू शकता किंवा मग तुम्ही बुधवारी संध्याकाळी पण करू शकता, कारण जरी अमावस्या 4 वाजता संपली तरी पण ती सूर्याने तिथी पाहिलेली असते, त्यामुळं त्या दिवशी अमावस्या ही धरली जाते. पण तुम्ही मंगळवारी संध्याकाळी पण करू शकता किंवा बुधवारी संध्याकाळी पण करू शकता हा उपाय. तर हा जो उपाय आहे आणि ही जी सेवा आहे ही आपल्याला केंद्रात पण सांगितली जाते, कारण पहा आपल्यावर बऱ्याचशा वेळेला पहा की आपण म्हणजे कुणाचं ना कुणाचं ऐकत असतो पहा की आपल्याला पितृदोष आहे आणि मग पितृदोषासाठी काही आपल्याला उपाय सेवा करायला लागतात. कारण पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्या घरामध्ये पहा संकट येत असतात, विघ्न येत असतात, पहा अडचणी येत असतात आणि घरात जो पैसा येतो पहा तो अनाठाई खर्च होत असतो. म्हणजे पहा तो जिथे खर्च व्हायचा नाही, अचानक एखादा खड्डा येतो आणि म्हणजे एकदम अचानकच मोठा आपल्याला खर्च निघतो, त्या खर्चामध्ये आपल्या घरातील पैसा जात असतो पहा. म्हणजे कोणाचा आजारपण असू द्या, म्हणजे कोणाचं एकाचं झालं का एकाचं, एकाचं झालं की एकाचं, मग हे पितृदोषाचे पण लक्षण असतात पहा. त्यामुळे आपल्याला जो आजचा उपाय पाहायचा आहे की संध्याकाळी पहा इथे लावा फक्त असा एक दिवा, कारण पहा हा जो दिवा लावणार आहोत आपण तर हा पित्रांसाठी दिवा लावणार आहोत. मग आता हा जर पित्रांसाठी दिवा लावणार आहोत तर मग ह्या पित्रांसाठी जर दिवा आपण लावल्यानंतर पहा, कारण पित्रांचे जर कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबावरती जर आपल्याला पित्रांचे जर कृपा आशीर्वाद मिळाले तर पहा आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कारण पहा पित्रांचे जर कृपा आशीर्वाद लावले तर पितृदेव आपल्याला सर्व काही देतात पहा, सुख समाधान ऐश्वर आपण कसं म्हणतो ते सर्व आपल्याला पितृदेव देत असतात. त्यामुळे आपल्याला जशी कुलदेवाची सेवा जशी करावी लागते तशीच आपल्याला पित्रांची सेवासुद्धा करावी लागते, हे आपल्याला केंद्रामध्ये सांगतात. कारण पहा पहिलं आपल्याला आपल्या कुलदैवत सांभाळावं लागतं, नंतर आपल्याला आपले पितृदेव सांभाळावं लागतात आणि मग बाकी इतर आपण गुरु जसे सांभाळतो तसेच मग बाकीचे पण आपल्याला इतर देव आहेत, पण पहिलं आपल्याला ह्यांचं करायला लागत असतं. कारण आपण पितृदेवांचे आपण त्यांच्या वंशावळीतले आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांचं करणं हे गरजेचं असतं. कारण जर आपण त्यांना जर केलं नाही त्यांचं जिथले तिथे पहा, कारण आता काही वेळेला पहा असं म्हणतो त्यांच्या आत्म्याला शांतता लागत नाही किंवा अशा म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात ते आपल्याला करावं लागत असतात. मग आपण या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे पहा, तुम्ही उंबरठ्याच्या डाव्या बाजूला म्हणजे पहा घरात येताना उजव्या बाजूला आणि घरातून बाहेर जाताना डाव्या बाजूला अशा ठिकाणी पण तुम्ही असा दिवा लावू शकता. आणि तुमच्या घरामध्ये मटका असतो पहा, मटका म्हणजे आपण त्यामध्ये पाणी भरून ठेवतो आणि ते पाणी पितो म्हणजेच माठ पहा. जर माठ असेल तर माठापाशी पण आपल्याला एक दिवा लावायचा आहे पहा. मग तुम्ही माठापाशी लावला तरी चालेल किंवा मग उजव्या घराच्या बाहेर जाताना डाव्या बाजूला, आत येताना उजव्या बाजूला अशा ठिकाणी लावला तरी पण चालेल. तर त्यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे पहा. पंती म्हणजे पहा आपली मातीची पंती जी आहे तर ती पंती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये पहा आपल्याला मग तेल घालायचं आहे. तेल कुठलंही घ्या, आता मग मोहरीचंच तेल घ्या, तिळाचं तेल घ्या, मग पहा आपण जे खातो देवासाठी जो तेलाचा दिवा वापरतो कुठलंही तेल घ्या, जे तुमच्याकडं तेल असेल पहा तर ते तेल आपल्याला घ्यायचं आहे आणि एक त्यामध्ये कापसाची वात घालायची आहे पहा. आणि हा दिवा जर आपण मटक्यापाशी म्हणजे पहा माठापाशी लावला, किचनवरती आपल्या माठापाशी जर हा दिवा लावला तर त्याची वात ही आपल्याला दक्षिणेकडे करायची आहे पहा. म्हणजे अशी जर सेवा केली आपण तर पहा ही दक्षिणेकडे वात लावायची. म्हणजेच अगोदर काय करायचं आहे, खाली आपण एकदम डायरेक्ट जमिनीवरती पण ठेवायचं नाही, आपल्याला थोडेसे 4-5 याचे पहा आपल्याला अक्षदा ठेवायचे आहेत, त्यावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, वात घालायची आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याची वात आपल्याला माठा बसल्या दक्षिणेकडे करून ठेवायची आहे आणि मग आपल्याला त्या दिवाला नमस्कार करायचा आहे. पितृदेवांना गती मिळो, पितृदेवांना मोक्ष मिळो आणि पितृदेवांची कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर माझ्यावर अखंड राहू देत असं आपल्याला म्हणजे ते पितृंना स्मरण करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. म्हणजे तो दिवा पितरांना समर्पित होतो. आणि खरंच आपण जर अशी सेवा केली दर अमावस्याला, आता रोज संध्याकाळी ही सेवा केली जाते, पण आता बऱ्याच जणांना ही रोज संध्याकाळी मग सेवा नाही करणं झाली तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी तरी आपल्याला ही सेवा करायची आहे. यांनी खरंच म्हणजे हा असा आपण पितरांना दिवा लावला म्हणजे पहा पितरांना गती मिळते. पितरांना म्हणजे हे आपण स्पेशली पितरांसाठी हा दिवा लावतो ना, त्यामुळं पितरांना गती मिळते, पितरांच्या आपल्याला कृपा आशीर्वाद भेटतात, त्यामुळे आपल्याला पितरांसाठी असा दिवा लावायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये माठ नाही त्यांनी अशाच प्रकारे आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या वरती किंवा उंबरठ्याच्या खाली म्हणजे पायरीवरती आपल्याला काय करायचं आहे, घरातून जाताना डाव्या बाजूला आणि घरात येताना उजव्या बाजूला अशा ठिकाणी आपल्याला अशाच 4-5 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे, पंतीत तेल घालायचं आहे, वात घालायचं आहे आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याची ज्योत उत्तरेकडे पूर्वेकडे ठेवली तरी पण चालेल. घराचं तोंड ज्या दिशेला आहे त्या दिशेला करायचे आहे, कारण आपण म्हणतो ना पितृदेव हे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येत असतात पहा, तर अमावस्येच्या दिवशी ते येत असतात, त्यामुळे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला असा दिवा लावायचा आहे, कारण पितृदेवांचं स्वागत करायचं आहे. त्यामुळं आपल्याला तो दिवा तसा तशा ठिकाणी आणि अशा पद्धतीने प्रज्वलित करायचं आहे. एकदम सोपी सेवा आहे पहा. तुम्ही एकतर उंबरठ्याच्या खाली करा, दिवा प्रज्वलित करा किंवा मग तुम्ही माठापाशी दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. दोन्ही ठिकाणी केला तरीही चालेल, असं काही नाही आहे की दोन्ही ठिकाणी नाही करायचं. इथं पण आपण दिवा प्रज्वलित केल्याच्यानंतर आपल्याला तेच बोलायचं आहे, पितृदेवांना म्हणजे नमस्कार करायचा आहे दिव्याला आणि बोलायचं आहे की पितृदेवांना गती मिळो, पितृदेवांना मोक्ष मिळो आणि पितृदेवांची कृपा आशीर्वाद माझ्या घरावर अखंड राहू दे. आपल्याला जर पितृदेवांचे कृपा आशीर्वाद भेटले, जसे की आपल्याला कुलदेवाचे आशीर्वाद भेटले की आपल्या घरामध्ये कसं सगळं मंगलमय घडतं, तशाच प्रकारे आपल्याला जर पितृदेवांचे आशीर्वाद भेटले तर आपल्या घरामध्ये सगळं मंगलमय होतं. कारण पहा, जे पैशाच्या बाबतीत ज्या अडचणी येत असतात त्या बऱ्याचशा वेळेस आपल्याला पितृदोषामुळे येत असतात आणि आजारपणाच्या गोष्टी त्यामुळे येत असतात. त्यामुळं पितृदेवांचे कृपा आशीर्वाद जर लाभले तर आपल्या आयुष्यामध्ये सगळे संकट विघ्न सगळे दूर होतात. पहा, अडचणी सगळ्या दूर होतात. तर अशा प्रकारे मी तुमच्यासाठी उद्याच्या या ज्येष्ठ अमावस्याच्या म्हणजे 25 जूनच्या व्हिडिओ घेऊन आले होते. तुम्ही 24 जूनला संध्याकाळी जरी केलं तर आता ह्याचा जो टायमिंग आहे पहा, तुम्ही 6:30 वाजल्यापासून पहा 7:30 8 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तसं तर पाहिलं तर तुम्ही 7, 7:30, 8 किंवा 6:30च्या नंतर तुम्ही कधीही हा दिवा प्रज्वलित करू शकता. माठापाशी पण आणि तुमच्या उंबरठ्याच्या पायरीपाशी पण तुम्ही दोन्ही साईडला हा दिवा प्रज्वलित करू शकता. दोन्ही ठिकाणी प्रज्वलित आपण ह्याच टायमिंगला केला तर अतिशय उत्तम. सायंकाळच्या वेळेला दिवा प्रज्वलित केला आपण बोलतो तर त्या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला दिवा प्रज्वलित केला तर त्याचा भरपूर आपल्याला लाभ मिळतो. त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.